नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. आज जून महिन्यातला पहिला शनिवार म्हणजेच स्वरचित gajhal सादर करण्याचा दिवस. या उपक्रमात मी माझी स्वरचित एक gajhal सादर करणार आहे. सर्वप्रथम प्राविण्य गझल परिवारांचे आदरणीय gajhalguru श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ PK उर्फ प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना मी वंदन करून आज एक gajhal सादर करणार आहे. गझलेचे वृत्त आहे मंजुघोषा आणि गझलेचे शीर्षक आहे लोकशाही. ऐका तर. लोकशाहीला कुणाचा शाप आहे, लोकशाहीला कुणाचा शाप आहे, राजकर्ता हा तिचा रे बाप आहे, राजकर्ता हा तिचा रे बाप आहे. दुसरा शेर ऐका. भांडणे त्यांची सदाची चाललेली, भांडणे त्यांची सदाची चाललेली, वाद खुर्चीचा पहा संताप आहे, वाद खुर्चीचा पहा संताप आहे. यानंतरचा शेर आहे का. लालची नेते पुढारी लाभलेले, लालची नेते पुढारी लाभलेले, आयत्या बिळात मोठा साप आहे, आयत्या बिळात मोठा साप आहे. यानंतरचा शेर आहे का. सोकले हे पांढरे बक ऐट ऐसी, सोकले हे पांढरे बक ऐट ऐसी, शान त्यांची वेगळी हो छाप आहे, शान त्यांची वेगळी हो छाप आहे. नंतरचा शेर आहे का. कोण येई डाव त्यांचा मोडण्याला, कोण येई डाव त्यांचा मोडण्याला, हार ना होणार त्यांचा चाप आहे, हार ना होणार त्यांचा चाप आहे. यानंतरचा शेर आहे का. बोलबाला खूप झाला योजनांचा, बोलबाला खूप झाला योजनांचा, लाभले काही ना आम्हा पाप आहे, लाभले काही ना आम्हा पाप आहे. आणि यानंतर शेवटचा शेर आहे का. राहतो देशात येथे लोकशाही, राहतो देशात येथे लोकशाही, भेटते आश्वासनाची थाप आहे, भेटते आश्वासनाची थाप आहे, लोकशाहीला कुणाचा शाप आहे, राजकर्ता हा तिचा रे बाप आहे, राजकर्ता हा तिचा रे बाप आहे. नमस्कार, धन्यवाद.